एक सुप्रसिद्ध ठिकाण हाकेच्या अंतरावर असूनही बारोंडागड मात्र लोकांच्या नजरांपासून सुरक्षित राहिले आहे. हे झाकले माणिक आहे आणि या ठिकाणची सफर घडवण्याआधी मला आपल्याला मनापासून एक विनंती करायची आहे की या आणि अशा निरामय स्थानकांचे सौंदर्य आपल्या निष्काळजीपणामुळे बेछूट वागण्याने चुकूनही डागाळले जाऊ नये अशी शपथ घेऊनच पुढे टप्पा करून टाकूया. बिलोरे आणण्यात जणू चंद्राचे प्रतिबिंब दिसावे तसा नितळ पाण्याचा विस्तृत संचय दिसतो. तिन्ही बाजूने हिरव्यागार डोंगराच्या कुंगणात बसवले हिरात जणू. हे आहे पापडखिंड. पूर्ण तलावाच्या सभोवताली जाणारी वाट आहे. डाव्या हातात सुप्रसिद्ध जीवदानी मातेचे मंदिर आहे. उजव्या दिशेने चालत गेलात की सुबाबूळ साग या झाडाचे दाटी जंगलात आपल्याला आनंद देते. आजूबाजूला तुरळक आदिवासींची घरे आणि शेती आहे. ताडांची झाडे, बोरीची काटेरी झुडपे आणि सागवानाचे उंच वृक्ष त्या वाटेने कडेने शांत उभे होते. हिरव्या झाडाझुडपांचा मरवा आणि दवणा या सुगंधी वनस्पतींसारखा विवक्षित गंध नाकाला जाणवत होता. आपण जंगलाच्या गाभाऱ्यात आहोत ती सुखद जाणीवच जणू. आम्ही झाडाखाली येऊन थोडा एन्जॉय केला, झोपाळा घेतला. लहानपणीची आठवणीच जागी झाली होती. नंतर पुन्हा पुढे प्रवासाला सुरुवात केली. बारोंडाचे तीनशे पन्नास लाल चिरे आणि सिमेंटच्या पायऱ्या चढून अर्धा रस्ता गेल्यावरती एक चिमुकले बारमाही पाणी असलेले कुंड आहे. तिथे संगमरवरी सुबक कुंडीत गणेश आणि शिव आणि हनुमान यांच्या मूर्ती आहेत. बारोंडा मंदिरातील महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली आणि शीतळा देवी यांची सुरेख मूर्ती मन प्रसन्न करतात. थकलेल्या पायामध्ये त्राण जाणवत अजून उंच पायऱ्या चढून वर गेले. तिथे कालभैरव आणि कालीचे स्थान आहे. मित्रांनो, इथे भक्तांची वर्दळ नसली तरी खूप चैतन्यमय ऊर्जेत तरंग आपल्याला जाणवतात. मित्रांनो, तुम्हाला शांततामय आणि सुंदर ठिकाणी त्या देवस्थानी तुम्हाला कसे पोचायचे आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगितलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, इथे पोहोचण्यासाठी पश्चिम रेल्वेच्या विरार स्थानकाच्या पूर्वेकडील फुलपाडा स्टॉपसाठी नियमित बस व रिक्षा येत असतात. महानगरपालिकेच्या तरुण तलावापाशी हा स्टॉप आहे. खाजगी रिक्षा थेट तुम्हाला गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचू शकतात. अशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटेल ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.